यशवंत हो, जयवंत हो. सज्जन हो, आज चार जानेवारी. आजच्यासाठी श्री गुरुरायांचे सुवचन म्हणजे सत्य गुरुराये कृपा मज केली. श्री गुरु म्हणजे जडीबुटीवाला, त्याच्याकडे एक गोळी असते. अंगाला भिनलेले विष ते उतरविते, विष शोषून घेते व पुन्हा ती गोळी धुतल्यावर पुन्हा विष काढण्यास सज्ज होते. असा श्री गुरु भला असतो. शिष्याच्या अंगचे काम क्रोधरूपी विष काढत असतो, त्याचे पाप शोषण करीत असतो. शिवाय असा उद्योग जरी केला तरी ते पुन्हा शुद्ध ते शुद्धच असतात. संत संगती मिळेल, पण ते टिकविणे महत्वाचे आहे. ज्याला विषयाची आवड आहे त्याने संगती या गोष्टीवर लक्ष द्यावे. साधक प्रामाणिक असतो, संगत सर्वांना बिघडवीत असते. श्री गुरूंना विषय मागितले तर ते मुस्काटीत मारतील, खाण्यापिण्याचा लाड करतील, बाकीच्या विषयात तडजोड नसते. गुरूंच्या बाबतीमध्ये विषय मागायला गेला आणि विषय विसरून गेला असेही होऊ शकते. म्हणून त्यांची संगती अत्यंत महत्वाची आहे. सद्विचाराचा मारा ते करतात, विषयाला थारा देत नाहीत, संसाराला आसरा देत नाहीत, भगवंताला मात्र थारा असतो. आपण मात्र अज्ञानाला ज्ञान आहे म्हणत असतो आणि हेच भयाचे कारण आहे. आपण साधना करतो पण मनात शंका असतात, मग ज्ञान कसे प्राप्त होईल? तो खडा काढून डोळ्यात लोणी घालणारे संत असतात. न फुंकता लोण्यामुळे तो खडा बाहेर येतो, त्या लोण्यासारखी त्यांची वाणी असते. याला संसार जमणार नाही, मग परमार्थ काय जमणार? सारासार काहीच कळत नाही. म्हणून गुरु आज्ञा प्रमाण करून घ्यावी, परमार्थ तडीस न्यावा, संसार उत्तम करून मी कोण हे जाणून घे. संतांचा समागम झाला की आगम नियम यम नियम सर्व काही समजते. संत रोग घालवत नाहीत, पण रोगाची भीती घालवितात, त्यांचे ज्ञान देतात, सर्व अधिकार देतात. संत म्हणजे चालते बोलते देव. त्यांच्या सानिध्यात कसली भीती आहे? नाम साध्य करणारा देव मिळवून देणारा गुरु असतो. संत म्हणजे स्वाभाविक उपकार करणारच. रवितेज एका वेळेला कमी होईल, पण गुरुतेज मात्र वाढत राहते. गुरु म्हणजे चालता बोलता देव. अज्ञान पहिलं तीराला लावणारा, नाव पहिलं तीराला लावणारा श्री गुरु असतो. शिष्य हा गुरुचा चेला, मग भीक मागता कशाला? या गोष्टीचे दुःख श्री गुरूंना वाटते.
योनीमध्ये नररत्न खाणी म्हणजे मानव योनी होय. या योनीमध्ये मानवाने देव मिळवून घ्यावा. पुन्हा केव्हा मानव जन्म मिळेल याचा नियम नाही. लक्ष चौऱ्याऐंशीचा फेरा कधी फिरणार व पुन्हा कधी मानव जन्म मिळणार याचा नियम नाही. म्हणून संतांनी आखलेल्या मार्गावरून चालत राहावे. संत आर्तपणे हाक मारतात, पण आपल्याला ऐकू येत नाही, कारण आपण प्रपंचाच्या तळात खोलवर बुडी मारलेली असते. संतांची जात जात मात्र तळमळत असते. म्हणून प्रपंचात तळात खोलवर बुडी मारलेली असल्यावर हाक ऐकू येत नाही. संतांच्या जवळ असावे, हाक ऐकू येईल एवढ्या अंतरावर असावे. वाचले ऐकले मात्र कृती शून्य असेल तर मग त्याचा उपयोग काय? त्यांनी श्रवण केले त्याप्रमाणे कृतीत आणले, त्याचा त्याला फायदा होतो. जन्मापासून मृत्यूपर्यंत धडपड केली, पण संसारात काय लाभ झाला याचा विचार करावा. हा विचार संतांच्या बोलण्यातून वारंवार येत असतो, हे तू लक्षात घे आणि आपला पाय खोलात घालवू नकोस. गुरूंचे बोल अनमोल असतात, ते फोल ठरणार नाहीत. हा विचार ज्याला पटला तो धन्य झाला. कामात राम पाहावा, वेळ मिळाला की नाम घ्यावे. राम नाम आपल्याला आराम देईल. सच्चिदानंद देणारे ते नाम आहे. नामाचा अर्थ कळो न कळो, या सर्वाचा मतितार्थ एकच आहे. मग नाव घ्यावे, त्याचा अर्थ भगवंताला कळतो. नाम म्हणजे दार उघडणारी किल्ले आहे, पण जो सतत घेतो त्यालाच ती लाभणारी आहे. यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो.